भाई और बहनों, हमारे यहाँ टूटी हुई, खींची हुई, मरोड़ी हुई सब हड्डियों का इलाज किया जाता है. बदन दर्द, पीठ का दर्द, कमर का दर्द, दर्द दिल, दर्द जिगर, पाडाला पिकला आंबा, सगळे जरा थांबा. सब जगह का इलाज हमारे यहाँ किया जाता है. लेडीज का मसाज लेडीज करेंगे, जेंट्स का मसाज जेंट्स करेंगे. आ किशोर दादा, बुलबुल वाजवून बोट दमली तर बोट मोडून मिळतील. वा दादा वा दादा करून मान दुखली तर मान पण मोडून मिळेल. आणि ढोलकीच्या मागे डुलकी लागली तर बाबा झोप पण मोडून मिळेल. कारण आपल्याकडे सर्व गुण संपन्न म्हणजे मी हाड वैद्य आहे, जो बहुत ही हार्ड है.
Excuse me, excuse me, Gaurav हाड वैद्य तुम्ही का?
हो,
पण तुम्ही एवढे म्हातारे कसे
अचानक आलेलं म्हातारपण, शाप दिला शाप जुजबी देवीने.
का?
खूप वर्षापूर्वी म्हणजे कालच्याच एपिसोडमध्ये माझ्या पार्टनरने जुजबी नाकारली आणि जुजबी देवी चिडून तिने मला शाप दिला. शाप ऐवजी मला जुजबी दिली तर चाललं असतं. पैठणी आणि जुजबी एकत्रच घरी घेऊन गेलो असतो. असू दे, सुक्याबरोबर ओलं पण जळतं त्यातली ग. तुझं काय जळलंय?
माझं काय जळलं नाही, माझा डावा हात उतरलाय.
कोणी भात उतरला?
भात नाही हो, हात उतरलाय, हात उतरलाय,
एक मिनिट, एक मिनिट, वयामुळे सगळं होतं आणि हे कानाचं मशीन. हा हा, बोल बोल, काय झालं?
माझा हात उतरलाय.
हात उतरलाय? अच्छा, मनातून?
मनातून नाही हो, खांद्यातून हात उतरलाय आणि जरा जरा चमक भरल्यासारखे झाले. बघा ना.
चमक खरी स्किट मध्ये भरली पाहिजे. तुझ्या हातात भरली?
हो.
बघू.
हात नका लावू, दुखतंय खूप, दुखतंय खूप, दुखतंय खूप.
पण मला सांग, हे सगळं कशामुळे झालंय?
ऍक्च्युली माझी एक गर्लफ्रेंड आहे, तिच्याबरोबर मी फोटोशूट करायला गेलो आणि एकांतात ती लाडात आली.
हा. अच्छा, एकांतात लाडात.
हो, लाडात आली आणि मला बोलली मला उचलून घे.
मग तू काय केलं?
मी उचलून घ्यायला गेलो आणि हात उतरला. हो,
काय नाव काय तुझ्या गर्लफ्रेंडचं?
लाज वाटते.
चार चौघात नाव घ्यायला लाज वाटणारी गर्लफ्रेंड करायची कशाला?
नाही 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 नाही, तसं नाही, म्हणजे तिचं नाव घ्यायला लाज वाटते.
हा,
तिचं नाव नेहा ठाकूर.
आमिरच्या अख्ख्या बँड सकट अंगावर आली की काय?
नाही नाही
मग अच्छा, म्हणजे आता गब्बर ऐवजी ठाकूरने हात तोडण्याचं प्लॅनिंग केलंय.
नाही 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 नाही, तसं नाही. मी तिला एकटीलाच उचलत होतो, पण ते मला भारी पडलं.
अच्छा, तुला भारी पडलं कळलंय मला, पण तू चुकीचा बोलतोस हेही कळलंय मला.
तुम्हाला कसं कळलं मी खोटं बोलतोय?
अरे नेहा ठाकूरला तू उचलला असता फक्त हात उचलला नसता, देवाने तुला अख्खा उचलला असता.
मग
खरं कारण सांग मला काय ते, कारण डॉक्टर बरोबर कधी खोटं बोलायचं नसतं.
मी काल दिवसभर स्किट लिहित होतो.
एवढी स्किट्स लिहिलीस?
नाही, स्किट एकच लिहिलं, सरांनी 10 वेळा रिराईट करायला सांगितलं.
शाप महागात पडलाय. बरं, मग 10 वेळा तू राईट केलंस, मग हा शाप तुला हाताला नाही तर मेंदूला मिळालेला आहे. ही शिक्षा हाताची नाही तर मेंदूची आहे.
नाही, ही शिक्षा खांडेकरला मिळाली.
कशी काय?
11व्यांदा त्याला लिहायला सांगितलं सरांनी.
ओके, मला तुझा एकंदर प्रॉब्लेम कळलेला आहे.
हा
काम कर, इकडे बस, इकडे बस. हा, शांत बस, निवांत बस.
सावकाश. हा हो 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 सावकाश. नाही नाही, मी निवांत आहे. मी तुम्हाला सांगतो की मी चांगल्या डॉक्टरला सोडून तुमच्याकडे आलो. हा, तुम्ही माझ्या चांगले उपचार करा.
ओके, निवांत हो, एकदम शांत, एकदम मोर पीस.
हा, मी शांत आहे, मी शांत आहे, मी शांत आहे. हा
मी तुझ्या हाताचा उपाय करतो.
हा हा. हात कशाला मुरगाळला तुम्ही?
अरे आता एक हात तू लपवून ठेवलेस, मग मला हा हात मिळाला, तो केला मी बरोबर.
अहो, हा पोट खाजवायला नाही ठेवलाय मी, तो दुखतोय म्हणून बांधून ठेवलाय.
मग
तुम्हाला डावा बोललो, तुम्ही उजवा का मुरगाळलात?
अरे मी माझ्या डाव्या बाजूचाच मुरगळलाय.
अरे तुमचा डावा तो माझा उजवा असतो ना,
अच्छा, कधीपासून?
जन्मापासून असाच आहे, अशी सिस्टीम असते ती.
हा, मी डाव्याचं बघतो. एक काम करतो, आपण तुला तेलाने मॉलिश करूया. शांत हो, एकदम शांत, एकदम चांगला, एकदम निवांत, हळूवार. मला तुझा हात फ्री करावा लागेल.
सावकाश करा, सावकाश करा, सावकाश करा.
घाबरू नको, थोडस दुखेल.
दुखतंय, दुखतंय, खूप दुखतंय.
हा ओके, थोडा हात.
सावकाश, सावकाश करा.
ओ ओ, दुखणार दुखणार दुखणार, पण हात बरा होणार. ओ, कशी वाटली किमियागारी?
काय केलं तुम्ही? काय लावलं मला?
ते गुणकारी.
काय कुठलं तेल आहे
हे बघ ना, गुणकारी आहे.
काय? पण माझं असं का झालं? माझे हात ताट का झाले?
ते मी चुकून लकव्यावरचं तेल लावलं. ज्यांचे हातपाय लूज पडलेले असतात ना, त्यांना हे तेल लावलं की ते असे ताट होतात.
अरे मग ते आता लूज कसे होतील?
ते चुकून तुला लावलं. ते तुझ्या लकवर अवलंबून आहे.
नाही नाही, काहीतरी करा. ते मी मारून टाकीन ना तुम्हाला, मी आधीच सांगतोय.
थांब थांब, माझ्याकडे उपाय आहे. माझ्या रामबाण मित्राला फोन लावतो, डॉक्टर भिकू वैद्यवाले.
कुणाला?
एक मिनिट एक मिनिट.
भिकू वैद्यवाले हे नाव? हा भिकू मला ठिकू करणार?
अरे एवढं झालं असतं तुला हे सगळं सुचतंय.
तुम्ही करा.
थांब. हॅलो भिकू, अरे ते ह्यांचं ना ते असं झालंय. हा, आणि मग ते मी तसं केलं आणि मग तसं केल्यावर त्याचं असं झालंय आणि मग अशानंतर मग तसं केलं पाहिजे का? अच्छा, असं केलं की आता हसं होईल. असं केलं की कसं होईल? हा ठीक आहे, मी करतो करतो. Okay bye, take care. झालं झालं.
नुसतं असं तसं केलं तुम्ही, त्याला मला काय झालं ते सांगितलंच नाही, त्याने डायरेक्ट उपाय सांगितला तुम्हाला.
भिकूचा नंबर डायल केला की त्याला कळतं इथे काय प्रॉब्लेम आहे. आता भिकूला मी सांगितलंय त्याप्रमाणे मला करायचंय. फक्त पुन्हा तुला डोळे मिटावे लागतील आणि शांत व्हावं लागेल, निवांत व्हावं लागेल.
नाही नाही मी नाही नाही मी नाही मी नाही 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 मी नाही मी नाही मी नाही.
तुला डोळे मिटावे लागतील.
तुम्ही डोळे मिटून काहीतरी.
आता मला उपचार करू दे.
काय केलं तुम्ही? माझं सगळं वरचंच दिसतंय फक्त.
Don't वरी, आता तू बरा होशील. तुला बूट काढावा लागेल.
बूट कशाला काढताय तुम्ही? बूट कशाला काढताय? ओ ओ माझा डावा हात, ओ माझा डावा हात मुरगाळलाय.
अरे तुझा उपाय करायचा आहे. एक मिनिट. आता थोडस दुखेल पण तुझं दुःख नाहीस होईल.
कुठे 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 दुखेल?
ए उडता पंछी, इकडे इकडे इकडे. आता कसं वाटतंय? हे बघ खाली बघ.
काय केलं पायाचं तुम्ही? काय केलं माझ्या पायाचं?
अरे तुझ्या पायातला ट्युमर बरा केला. हा
पायातला कुठे ट्युमर? अहो डावा हात मुरगाळला, पायातला कुठे ट्युमर काढताय तुम्ही?
थांबा थांबा, तुमचा डावा हात दुखतोय मला आता कळलंय. उजवा हाताचे पण वांदे झाले, मान पण मोडली आहे, पण तुमचा जो पाय शिल्लक आहे त्याच्यातला अपेंडिक्स काढला तर सगळं बरोबर होईल.
पायातला नको नको.
अरे ऐक ना, ऐक ना, अरे ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना.